कर्जतकर नागरिक, आपल्या सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. आम्ही कर्जत तालुक्यातील सर्व बांधकाम विभागाच्या रस्त्यामध्ये जे खड्ड्याचे साम्राज्य आहे ते सर्व रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी 30 जुलै 2025पासून सतत आंदोलन करत आहोत. आम्हाला पहिल्यांदा आम्ही जेव्हा आंदोलन केलं 1 ऑगस्ट रोजी जे आंदोलन केलं होतं, त्यावेळेस पण आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही सर्व रस्ते खड्डेमुक्त करतो. परंतु ज्या वेळेस आम्ही उपोषण स्थगित केलं की ते त्वरित ते काम बंद करतात. म्हणजे गेले 2 महिने सर्वच बांधकाम विभागाचे अधिकारी आमच्या आंदोलनाला केळाची टोपी दाखवतात. म्हणजे आम्ही आंदोलन सुरू केलं की ते काम चालू करतात आणि आंदोलन बंद बंद केलं, स्थगित केलं की ते परत त्या खड्डे भरण्याचं काम बंद करतात आणि अतिशय निकृष्ट दर्जाचे खड्डे भरतात. त्याच्यामुळे ते खड्डे त्वरित निघून म्हणजे भरलेले खड्डे पुन्हा तसे जसे ते होतात. या अनुषंगाने आम्ही 2 महिने सतत आंदोलन करतोय. एक वेळे मागच्या जे आंदोलन आम्ही केलं त्या आंदोलनाला कर्जतच्या रिक्षा चालक मालक संघटना, सर्व राजकीय पक्षाचे पुढारी, व्यापारी, इतर सर्व संघटनेने आम्हाला उत्कृष्ट प्रतिसाद दिला, पाठिंबा दिला. त्याच्यामुळे सर्वच बांधकाम विभागाने दखल घेतली. त्याच्यामध्ये कर्जत नगर परिषद असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषद असेल, MSRDC असेल, हे सर्व विभागाचे अधिकारी त्यावेळेस एक चर्चेची मिटिंग आयोजित केली होती आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी, पक्षाचे प्रमुख जे पुढारी आहेत ते होते आणि मीडिया होती. मीडियाच्या समोर त्यांनी गणपतीच्या अगोदर आम्ही हे सर्व रस्ते खड्डेमुक्त करू असं लेखी आश्वासन दिलं होतं. त्याच्यामुळे आम्ही ते आंदोलन स्थगित केलं होतं. आपण जर पाहिलं तर कर्जत नगर परिषदच्या जे बांधकाम विभागाचे अधिकारी शिव आहेत त्यांनी कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही. आपण कर्जतच्या परिसरामध्ये जर फेरफटका मारला तर बहुसंख्य रस्ते आपल्याला खड्ड्यामध्ये दिसतील. या आंदोलनाची जी पार्श्वभूमी आहे, ह्या आंदोलनाची पार्श्वभूमी ह्यासाठी आहे की कर्जत तालुक्यामध्ये या खड्ड्यांच्या साम्राज्यामुळे अनेक अपघात होतात, नागरिकांना त्रास होतोय आणि येण्या जाणाऱ्यांना विलंब होतोय. मग उदाहरणार्थ 15 मिनिटाच्या रस्त्याला 1 तास लागतोय आणि अधिकाऱ्यांचं म्हणणं येतं की प्रत्येक वेळेस पाऊस असल्यामुळे आम्हाला थोडी अडचण होते, आम्हाला सवलत द्या. आम्ही त्यांना त्यामुळे आम्ही अनेक अनेक वेळा आंदोलन स्थगित केलं होतं. आता बऱ्यापैकी पाऊस उघडलेला आहे, कडकडीत ऊन पडलेलं आहे आणि म्हणून आम्ही 12 तारखेला पुन्हा त्यांना पत्र दिलं आणि इशारा दिला होता की आपण जर का कर्जत तालुक्याच्या रस्ते जर खड्डेमुक्त केले नाही तर आम्ही मात्र 18 तारखेला परत पुन्हा आम्ही साखळी उपोषण सुरू करू. पण त्यांनी काही दखल घेतली नाही. त्याच्यामुळे आम्हाला 18पासून आज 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 रोजी 18पासून ते जे स्थगित उपोषण केलं, जे 2 महिने आम्ही आंदोलन करतोय ते अनेक वेळा 2 वेळा स्थगित केलेलं आहे. हे तिसऱ्यांदा आम्ही आता परत साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. आता मात्र आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे कर्जत तालुक्यातील खड्डेमुक्त झाल्याशिवाय परत अनेक अशा मागण्या आहेत की रस्त्याला खड्डे आहेत, रस्त्याला गवत आहेत, रस्त्याची साईड पट्टी भरलेली नाही. त्यानंतर आश्चर्याची बाब म्हणजे जे सिमेंट कॉन्क्रीट रस्ते झालेत त्याच्यामध्ये खड्डे पडले, त्याच्यामध्ये भेगा पडल्यात आणि श्रीराम पुलावर जे खड्डे पडत आहेत श्रीराम पुलाचा. आणि महत्त्वाचा मुद्दा की काही रस्ते जे आहेत हे सर्वच बांधकाम विभाग म्हणतो आमच्या अखत्यारीत नाही. तर मी या निवेदनामध्ये त्यांना प्रश्न विचारलेला आहे, पोलीस प्रशासनाला प्रश्न विचारलेला आहे. जर माननीय कलेक्टर साहेबांनी जर आदेश दिलेला आहे की जर बांधकाम विभागाच्या खड्ड्यामुळे जर का एखादा अपघात झाला तर त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा असं जर आदेश असेल तर मग हे जे रस्ते आहेत जे सर्वच बांधकाम विभागामध्ये आमच्या अखत्यारीत नाही. उदाहरणार्थ श्रीरामपूर ते रेल्वे ब्रिज हे PW म्हणजे आमच्या अखत्यारीत नाही, जिल्हा परिषद म्हणजे आमच्या अखत्यारीत नाही, नगर परिषद म्हणजे आमच्या अखत्यारीत. मग ह्या जर रस्त्यावर अपघात झाला आणि कोणाचं जर का मनुष्याची हानी जीवितहानी झाली तर मग ह्या कोणत्या बांधकाम विभागावर पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करणार? अशा आम्ही विविध मागण्या केलेल्या आहेत. आणि आता आम्ही या श्रीरामपूर कर्जत येथील संभाजी महाराज स्मारकासमोर साखळी उपोषण सुरू केले. आता हे आपण जर का या रस्त्याच्या खड्ड्याच्या बाबतीमध्ये जर सारांश विचार केला म्हणजे काही राजकीय पुढारी असतील, पत्रकार असतील, सामाजिक धार्मिक कार्यकर्ते असतील, नेहमीच आरोप करत असतात की खड्डे हे संगनमताने म्हणजे प्रशासन आणि ठेकेदार यांच्या संगनमताने काम चालतं, निकृष्ट काम केलं जातं आणि त्याला पाठीशी घातली जाते. आणि खरोखर निकृष्ट काम झालेलं आहे. आम्ही तशी बांधकाम विभागाकडे मागणी पण केलेली आहे की रस्ते निकृष्ट दर्जा झालेत त्याची चौकशी करण्यात यावी. आणि आम्ही म्हणतो आमची मागणी अशी आहे की ठेकेदारांच्यावर नाही तर संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कर्तव्य कसूर कला प्रकरणी कारवाई करावी. परंतु बांधकाम विभाग असेल, प्रशासन असेल, आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. कारण या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला इशारा देतोय की कर्जत तालुक्यातले रस्ते खरोखर निकृष्ट दर्जा झालेत की नाही झालेत याची संपूर्णपणे चौकशी करावी. म्हणजे सगळे विभाग असतील, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, नगर परिषद असेल, MMRDC असेल, PWD असेल, ज्याचे जेवढे जेवढे विभाग आहेत तेवढेचे जे रस्ते 2022 पासून आतापर्यंत जे नवीन केलेत आणि जे आता नवीन सुरू आहेत ते दर्जेदार आहेत की निकृष्ट दर्जे याची चौकशी करावी. आणि जे रस्ते निकृष्ट दर्जे असतील त्या निकृष्ट दर्जाला जे सार्वजनिक जे बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत त्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर निलंबित करण्याची कारवाई करावी अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो. पावसाळा असल्या कारणाने आम्ही आंदोलनाची सुरुवात साखळी उपोषणाने केली आहे. म्हणजे कार्यालयीन वेळेत, त्यांच्या कार्यालयीन वेळेत आम्ही सकाळी 11 ते संध्याकाळी 6 पर्यंत साखळी उपोषण करणार कंटिन्यू. ते 4 दिवस चालेल, 5 दिवस चालेल, हप्ताभर चालेल. जेवढे जे जे जर काम करण्यास तयार असतील आणि काम करत असतील, दर्जेदार खड्डे भरत असतील आणि आम्हाला जर खात्री झाली की बाबा आता खरोखर डांबराने भरतायत किंवा GSB टाकून भरतायत, मजबूत भरतायत असं वाटलं तर आम्ही हे आंदोलन इथं स्थगित करणार आहोत. अगर आम्हाला हे रस्ते परत निकृष्ट दर्जे भरले दिसले तर आम्ही कंटिन्यू बेमुदत आमरण उपोषण करणार आहेत. आणि मग त्यावेळेस मात्र जोपर्यंत कर्जत तालुक्यात सर्व रस्ते खड्डेमुक्त होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन स्थगित करणार नाही.